काय म्हणते शालताई, कसं काय, सगळं ठीकठाक? आज सकाळी तू दिसली नाहीस, मला वाटलं पळून गेली का काय? <laughs>
अव नशीब मला पळून झाले. कुठं शाहरुख खाननं बोलावलं नाही. सकाळी मळ्यात गेली होती म्हैस पाहाले.
अरे, म्हैस पाहिले काय लग्नासाठी?
<laughs> अव मूर्खे, मी घेतलेल्या म्हशीचं का लग्न लावायचं का? आणि मी घेतलेली म्हैस तर इतकी भारी आहे का चक्क कटरीना कैफ वाटते.
हो का? मग त्या घरी आता टायगर जिंदा ह्याची शूटिंग लागन.
अव हो, पण माझ्या घरचा माणूस म्हणते हे वाली म्हैस तर लय आयुष्य आहे म्हणते. ये ना, बस ना. कुठं कामाला घेऊन चालली होती का तिकडं?
नाही विशाल ताई, आता कोणते काम? आता दुपारपर्यंत राहते काम. कामं झाले तर आता म्हणलं चला म्हणलं फिरावून यावं म्हणलं एक चक्कर टाकून. थोडा वेळ बसावं म्हणलं, मग पुन्हा वावरात जाऊन यायचा एक चक्कर मारून.
वावरात? आज कायले वावरात चालली तू?
काही नाही, हे चिंकीचे बाबा गेले आज बाजाराले, तर वावरात जाऊन येतो म्हणलं, वानेर फानेर राहते तर. भेंडी आहे ना वावरात, तर बस त्याच्यासाठीच.
ठीक आहे लेकाले, जाजो, बस थोडा वेळ इथं.
रम्या, एक चापत्तीचा पुडा दे बरं.
देतो ना काकाजी, एक मिनिट थांबा. हे घ्या काकाजी तुमचा चहापत्तीचा पुडा.
चला रमेश, येतो मग.
काय येता म्हणता काकाजी? पहिले पैसे तर देऊन द्या चहापत्तीच्या पुड्याचे. आणि कालचे पैसे आहे 1 किलो साखरेचे 48 रुपये, दोन्ही याचे मिळून टोटल 58 रुपये आहे तुमच्याकडं.
देतो ना लेका रमेश पैसे तुले. काय तू बिन लहान लेकरं आणि पैसे पैसे करून राहिला. काय कधी पाहिलेच नाही का मी पैसे? जे खाणार आहे मी तुझे पैसे देतो ना तुझे पैसे. कुठं पळून नाही चाललो मी.
नाही नाही काकाजी, तसं घेऊन काही नाही, आरामाने देजा पैसे. मी फक्त सांगत होतो हाय बा म्हणून पैसे.
असं काहीतरी बोलत जा. ठीक आहे ना लेकाले, उद्याले देऊन टाकतो तुझे पैसे. चाल लेकाले, जमलं काम आता. हे पैसे येते 2-3 दिवस कामी 10 रुपये आले मला. चाल मग, येतो रमेश.
हो हो, या ना काकाजी.
काल गावात बुड्डी के बालवाला आलता, तू गिन खाल्ला का बुड्डी का बाल?
हो, माहीत आहे ना, बुड्डी के बालवाला आलता तर. पण मी नाही खात बुड्डी का बाल गिन, लय गोडान राहते तो. चिंकी आलती तर तिला दिले लागते पैसे बुड्डी का बाल खासाठी, पण मी गिन नाही खाल्ला.
हो व, मी नाही खात आता. पहिले लहानपणी खाऊ मी. आणि जास्त खाणं चांगलं नाही ना, नाही तर शुगर होते मग. एक बिमारी झाली का मग 10 बिमाऱ्या पाय काढून उभ्याच राहते.
हो, नाही तर का, पहिलचे लोक 100 वर्ष किंवा 100 वर्षाच्या वर जगे आणि त्याच्या बाद 80 वर्षावर आलं. आणि आता 60-70 वय नाही होत तर हार्ट अटॅक, कॅन्सर, लिव्हर खराब, किडनी खराब यांनाच माणूस लंबा होते. आणि हे सगळं सोडलं तरी बिन मग शेतकऱ्याची आत्महत्या, पुन्हा ॲक्सिडंट, पुन्हा शेतकऱ्याचे आले भाव नाही भेटत, अशा लय समस्या आहे. मग याच्यावर मात करून आपलं गरिबी गरिबी जीवन जगा लागते. दिवसेंदिवस जीवन जगणं लय कठीण होत चाललं, नाही का शालताई?
हो.
काय झालं मोनाली, काहून जीवन जगणं कठीण होऊ राहिलं? भांडण गिंडण करते का मदन त्यासोबत? भांडण करताना सांग मला, सांगतो त्याला समजावून. नाही हो मावशी, ते काय करते भांडण, त्याला तर मी हकललं बाजाराले. आज आज काय पाठवलं? आज काय बाजारात? आलू घ्यायले, आलू चिप्स करतो म्हणलं उद्या, त्यासाठी. एवढे दिवस थांबा लागते का? लोकांचे तर झाले आलू चिप्स, आता यात तरी काय थांबली? मी म्हणलं उशिरा पाशिरा करीन तर तुम्ही सगळ्या जणी करू लागान बा मला, म्हणून थांबली बा. आता करू लागला तुमचे काम झाले तर. मस्त आहे हो तू, आमच्याकडून कामं करून घेतो. पाय व पाय व शालू, कशी हुशार आहे मोनाली कशी. आता काम पडलं तर आपल्याला तेल पाणी लावून राहिली, आजवरी विचारही नाही. नाही हो मावशी, तसं कसं तर काही नाही. आता तुम्ही तर माझ्या मावशी बहीण, मावशी कोण राहते? मावशी राहते आई समान. तर आता एका पोरीला गरज पडली तर ते तिच्या मायकडे नाही येन मदत मागाले. आणि कायची कदा पोरगी मदत मागाले आणि मायकडं तर माय मदत बी नाही करणार. हो, करू लागेन बापा, फक्त सांगजो कधी करायचं आहे तर. करीन तुही मदत, हाय ना रुपा? हो हो, करू लागन, नाहीतरी दुपारचे आपण झोपाच काढत राहतो ना. दुपारचं एका ठिकाणी मस्त एकत्र बसलं तर गमते आपल्याला. चालले काले जा तुम्ही आता, करा मग तुम्ही गोष्टी. बस ना मावशी, आता कुठे चालली दुपारची? नुसती का वावरात कामच करतं, आराम करत जन जराशी. नाही व रुपा, वावरात गिन नाही चालली, घरीच आहे. आता कोण जाते एवढे उन्हीत वावरात? हे गण्याला पाहिले चालली तिकडं, कुठं गेलं तर दिसून नाही राहिलं लय वेळचं. ते लेकरं तर लेकरं दुपारच्या घरी खेळत नाही, आराम नाही करत, नुसते उन्हीत आणि हिंडत राहते. त्याला पाहायला चालली आता, त्याला पाहून येतो. खेळ दे ना मावशी, असं नाही कुठं तरी सावलीत खेळत, आणि माय तर घरची पोरगी नाही, ते तर खेळतच आहे. नाही पण तेवढे समजदार आहे का हे लेकरं? सावलीत थोडी खेळते, उन्हीत आणि कुठं खेळते. म्हणून मग घेऊन येतो म्हणलं, सावलीत खेळले तर काही नाही, मग बिमार पडते ना उन्हीनं. <coughs> कायच्या गोष्टी चालू आहे म्हणलं एवढ्या दुपारच्या? झोपा गिपा नाही लागत का तुम्हाला? नाही बरं, मग आम्हाला गिमाला नाही लागत झोपा दुपारच्या, आम्ही राहतो इकडे तिकडे गोष्टी करत. तू आली असेल एक झोप घेऊन. झोप घेऊन कायची झोप, माहिती पूर्ण झोप उडवली ह्या पोटाड्याने, नुसते कला करू राहिले मा अंगणासमोर येऊन. चांगली गाड झोपेत होती तर झोपेत उठून या लागलं तोंड धुवून इकडं. म्हणजे गावातले लेकरं आले तिथं, नुसते कला करू राहिले, भांडणं करू राहिले, खेळते का कला करते का भांडणं करते काही समजलंच नाही त्याचं. कोणते कोणते लेकरं आहे? माघरचा नातू आहे का माईचा नातू आहे? सांग, मी त्याला घेऊन घरी घेऊन जातो. हाय ना, तुमचा नातू गण्या आहे, पुन्हा मोनाल ताईची पोरगी आहे, पुन्हा मग शालू ताईच्या इकडला पोरगा आहे, लय आहे. चालले काले घेऊन जातो त्याला घरी. हो हो, जा घेऊन घरी, नाही तर अशीच कला करत राहीन गावभर.
ये ना रमा, ये ना, बस ना, का तिथं उभी राहतं?
नाही नाही, आता नाही बसत लय वेळची, झोपल्या झोपूनच होती, आता उभीच राहतो थोडा वेळ.
तुही मर्जी, राय मग उभी.
मोनाल ताई, तुमच्या घराकडे आलती मी तुम्हाला पाहिले, पण तुम्ही काही घरी दिसलाच नाही. माघारी माघारी काय लय, कोणतं काम होतं का तुले? नाही नाही, काम घेऊन नाही, असं बसायला आलती.
मोनाली, भेंडी गिंडी आली असेल ना त्या वावरातली तोडाले?
हो, आलीच आहे, आता 2-3 दिवसांनी तोडा लागते, तर चालतं एवढ्या जणी जाऊन तोडू.
हो, येतो की तो, पण आम्हाला भाजी करायला देजो एखादी मोठमोठ भेंडीच्या शेंगा.
हो, नाही जाणं. मी का म्हणतो, आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे आले तर चालता कुठं फिरायला जाऊ ना, मस्त उन्हाळ्याचं फिरायला.
मस्त घुमून फिरून येऊ, नाहीतरी आता उन्हाळ्याचं घरीच तर बसून आहे. घरी बसून का करता तुम्ही? चला फिरून येऊ मस्त. फिरायला का ते बिन एवढ्या उन्हीत आणि ऊन पाय ना, ऊन किती आहे, बिमार पडायचं असं फिरायला घेऊन गेलं तर. घरी हाव तेच बरं आहे.
उन्हीतानीत फिरण्यापेक्षा एक काम करू आपण, कांता मावशीले म्हणून मस्त त्याच्याच वावरात आंब्याच्या पट्टीत मस्त पार्टी करू कायची. एकदम खर्चातही बिन नाही पडत आणि सावली सावलीत पार्टी होऊन जाते चांगली आपली.
कायची पार्टी करायची मग? भजे पार्टी, समोसा पार्टी, काय कायची पार्टी करायची? नाही नाही, भजे पार्टी गिन नाही करू, ते तेलाचं गिन नाही खाऊ. उन्हाचं एकदम तेलकट खाणं चांगलं नाही ना. उन्हीचं ते गरम गरम एकदम सवय नाही लागत, ते राहू देऊ. त्याच्यापेक्षा दुसरं काही पाहू चांगलं.
मापाशी एक आयडिया आहे. आपण मस्त एक काम करू, आपण चांगला मसाला भात बनवू आणि उन्हाळा आहे तर मस्त थंडा थंडा मठ्ठा बनवू आणि त्याच्यासोबत तोंडी लावायला मस्त आंब्याची चटणी आणि मग सलाडमध्ये तर आहेच निर्मला मावशीच्या वावरातले आंबे आणि त्याच्या अलावा कांदा आणि टमाटर आपल्या आपल्या घरचं.
हो हो, चालतंय, जमते. मस्त आयडिया आहे ती वाली, एक नंबर आयडिया आहे.
चालले काले तर मग जमलं. आता काही याच्यावर चर्चा नाही करायची. आता डायरेक्ट कांता मावशीला भेटायचं आणि डायरेक्ट आपली पार्टी, मिशन पार्टी. ठीक आहे ना सगळ्याले?
हो हो, जमते ना, चालते.
पहा मग मित्रांनो, असा ठरवला बा पार्टीचा मेन्यू साधा सुधा. कायले उन्हीत जा लागते फिरायला, इथंच तर मस्त आपल्या वावरात पार्टी होती सावली सावलीत. आणि फिरायला चला म्हणते हे वाले, उन्हीत जाऊन का बिमार पडायचं आहे का आम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या भागात. धन्यवाद.